शासन शा शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी एकत्र येऊन हा केलेला फार मोठा घोटाळा आहे. हा घोटाळाची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधी न घडलेला किंवा या महाराष्ट्राचा प्रतिबिहा बिहार होते की काय असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. नागपूरचा शिक्षक भरतीचा घोटाळा हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार बावीसच्या दरम्यान बॅकडेटच्या नियुक्त्या दाखवून या नियुक्त्या या ठिकाणी संस्थाचालक, कर्मचारी आणि शासन शा शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी एकत्र येऊन हा केलेला फार मोठा घोटाळा आहे. तुमच्या आमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशाचा अपव्यय करण्याचं काम या माध्यमातून होताना दिसत आहे. या संदर्भामध्ये जी सायबर सेलला तक्रार झाली, सायबर सेलच्या तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी सुरू आहेत. अकरा एप्रिलला नागपूर सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने शिक्षण उ-, उपसंचालक, त्या कार्यालयामध्ये काम करणारे चार अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक, प्रायमरीमध्ये काम करणारा वेतन पथक अधीक्षक यांना निलंबित करण्यात आलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज पोलीस विभाग या ठिकाणी सगळी चौकशी करत आहे आणि रोज एक एक दोघा दोघांना अटक सत्र या ठिकाणी सुरू आहे. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेची अशी मागणी आहे की हा घोटाळाची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, नागपूरपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन मे दोन हजार बारापासून ज्या काही नियुक्त्या झाल्या असेल, बोगस नियुक्त्या झाल्या असेल, एस I T नियुक्त करून या बोगस नियुक्त्याच्या संदर्भात तपासणी करावी आणि जे दोषी असतील, शिक्षण विभागाचे अधिकारी असतील, संस्थाचालक असतील, त्यांच्यावरती नियमानुसार दंडात्मक कारवाई करावी. याचं आजच जिल्हाधिकारी चंद्र वर्ध्याच्या वतीनं आम्ही शासनाकडे निवेदन पाठवले आहे. या संपूर्ण प्रकरणाची एस I टीमार्फत चौकशी होणं अपेक्षित आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.